वैभववाडी शहरातील गटाराचा प्रलंबित प्रश्न आणि कोल्हापूर वैभववाडी महामार्गाच्या रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम 15 दिवसात पूर्ण करा, अशा सक्त सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. नगरपंचायत आणि महामार्ग प्राधिकरण विभागाच्या हलगर्जीपणामुळे नुकत्याच घडलेल्या पावसामुळे गटारं तुंबून रस्त्यावर पाणी आलं होतं आणि नागरिकांची गैरसोय झाली होती. शहरातल्या या गटारांची पाहणी पालकमंत्री नितेश राणे यांनी केली आणि ताबडतोब उपाययोजना करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या.
शिवनिवास साहेबांना ते काढतो म्हणाले, नंतर आलेच नाही त्यांनी बघायला. नाही पण साहेब, पाऊस हा कोणाच्या हातात आहे का? निसर्ग पाऊस आला, सगळं पाणी तुंबलं.
प्रायोरिटी आता या शहराला द्या. बाकीचा घाटाचं काम तर तुमचं संपलेलं आहे ना. बाकी अन्य कामाला जास्त काय विषय नाही, म्हणून मी तिथूनच आलो. आता सगळीची सगळी यंत्रणा तुमची आणि लक्ष जरा शहराकडे द्या. शहर आहे, लोक येणार जाणार, ट्रॅव्हलिंगचा विषय असणार, या सगळ्या गोष्टीवर थोडं इथे जरा जास्त प्रायोरिटी द्या तुमची.
डे नाईट काम चालू ठेवलात ना तर खूप
नाही, कमी होणार नाहीये. नाही, मला टाइम लाईन काय ठरवली आहे?
ऐकताय ना?
कोणाकडे तरी प्लॅन ऑफ ऍक्शन असेल, टाइम लाईन काय ठरवली आहे?
काय म्हणताय तुमचं?
तर मेन गटाराचा विषय बघितला पाहिजे ना, तोच लोकांना त्रासाचा आहे.
यावेळी तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे, नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे, नासिर काझी, भालचंद्र साठे, नेहा माईणकर, प्रमोद रावराणे, जयेंद्र रावराणे, रणजित तावडे, संजय सावंत, बंड्या मांजरेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. तसंच महामार्ग प्राधिकरणाचे अतुल शिवनिवार, उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीयुत थोरात उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.